नमस्कार, मी जयश्री जाधव आणि तुमच्यासाठी तुमच्या प्रश्नाचे उत्तर घेऊन आलेले आहे आज. आणि हो, खास करून जे मला लग्नाला ऑफर देतात ना त्यांच्यासाठी. तर मला दोन मुलं आहेत. माझा एक मुलगा तर 17 वर्ष पूर्ण आहे, मुलगी बी मोठी आहे. तर त्याच्यासाठी मेहरबानी करून अशा ऑफर काय मला देऊ नको. कुणी म्हणते माझी बायको वारलेली डिलिव्हरीमध्ये, सांगा निर्णय. कुणी म्हणते हे माझ्या लेकरांचे फोटो टाकीत आहेत मॅसेंजरला, हे माझे लेकरं आहेत, मान्य आहे का तुला? काय तुमचे प्रश्न? असं ऑनलाईन लग्न होत राहतात का? मला लग्नच करायचंच असतं तर इथं खुडले होते काय? तुम्हाला काय माहिती? असं ओरिजिनल मला कोणी ऑफर देत नसेल. इतक्या माणसांमध्ये मी काम करते, एवढ्या माणसांमध्ये मी काम करते, तर मला कुणी म्हणत नसन, विचारून बघत नसन. पण आपण साईबाबाच्या नगरीत राहते, मी शिर्डीत राहते, प्रॉपर मी बीडची आहे. जॉब करून मी शिर्डीत राहत आहे. दोन लेकरांचं लालन पालन मी स्वतःच करीत आहे. मीच बाप, मीच माय आहे त्यांची. त्यांच्यासाठी मीच सर्व काही आहे. त्याच्यासाठी मी लग्नाचा विचारसुद्धा करत नाही. कारण तुम्हाला सांगू, माझा नवरा माझ्या आत्याचा मुलगा आहे आणि मी त्यांना डिवोर्स फिवोर्स दिलेला नाही, त्यांनी मला डिवोर्स दिलेला नाही. आणि हो, मीच लग्न नाही केलं असं नाही, त्यांनी बी लग्न नाही केलं. ते पण असेच फिरतात कटाळ्यासारखे. फक्त हे सुटलेलं नाही अजून. कधी कधी रडत्यात आमच्यासाठी फोनवर, व्हॉट्सअपवर. आणि कधी कधी म्हणतात तुमची मला गरज नाही, तुम्ही तिकडंच बसा, आम्हाला तुमची गरजच नाही. कधी कधी म्हणतात मी तुमच्यासाठी, तुम्ही म्हणता तसं राहतो, मी धुणं धुतो, मी काही करतो, तू म्हणशील ते करतो, मला येऊ दे. बघा, आज नाही तर उद्या सून आल्यावर खावाय ना येऊ शकतोय त्यांना घेऊन. असं काय सोडचिट्टी फिडचिट्टी काही नाही आहे. त्याच्यामुळं असं काही बोलत जाऊ नका आणि ते बोलण्याचा माझ्यावर काही असर करू नका. आणि ह्याला तरी लाजा जात जा जरा, की कुणी बी माझे भाऊ, माझे मेहुणे म्हणा, भाऊ म्हणा, मामाचे पोरं म्हणा, सगळे बघतात कमेंट. त्याच्यात तुमची काय पाणी राहत असेल विचार करा. अरे जनाची नाही तर मनाची तरी धरत जात जा. मला बी तुमच्यापेक्षा जास्त खालच्या पातळीचं बोलणाऱ्यांसाठी, मला तुमच्यापेक्षा जास्त खालच्या पातळीचं बोलता येतं, पण माझ्या आईची शिकवण चांगली आहे, तर मी बोलणार नाही तुम्हाला खालच्या पातळीचं. तुम्ही तुमच्या आईची शिकवण चांगली नसेल त्यामुळे तुम्ही बोला त्या, बरोबर का?
त्याच्यामुळं आजपासून असे मला प्रश्न बी करू नका आणि मी तुम्हाला उत्तरं बी देणार नाही आणि असे लग्नाच्या ऑफरचं त्याचे कमेंटची रिप्लायसुद्धा देणार नाही. समजलं का? आणि खास करून काही काही पागल लोकांसाठी, निव्वळ हाफ मॅड समजते मी त्यांना. हाफ मॅड जे ऑफर देतात ना, त्यांनी माझ्या बाऱ्यात माहितीच काय तुम्हाला, माझं दुःख माहितीच काय आहे, तुम्ही मला ऑफर देताय. आधी माझं दुःख माहिती करून घ्या, मी कशाच टाईपची आहे. फक्त मी गोड बोलन त्याला गोड बोलते, आपला पॅटर्नच असा आहे. तुम्हीच माझ्यासोबत चांगले बोलले, मी तुमच्यासोबत चांगले बोलेन. तुम्ही माझ्यासोबत वाईट बोलले तर मी तुमच्यासोबत जशाचं तसं उत्तर देईन. समजलं का? त्याच्यामुळं मेहरबानी करून असे बोलत जाऊ नका. आणि तुमचं शिर्डी दर्शनाला आले असं तुम्ही म्हणले, ताई आम्हाला तुम्हाला भेटायचं आहे, तर कधी बी आपण भेटू, चहा पाणी करू. ओके. तर चांगली कमेंट करत जा, व्हिडिओ लाईक करत जा, शेअर करत जा. आणि आपल्या यूट्यूब चॅनलचं बी नाव आहे Jaya shirdiwali, subscribe तिथं पण करा. इथं पण फॉलो नसलं केलं तर फॉलो करून घ्या. ओके. आणि सपोर्ट करत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. Tata, bye bye. Okay. आम्हाला बोल.